You said never let me go. You said never let me go.
किती कामं होते, भाजीपाला पडला होता, किती उचल वाचल केला मी पूर्ण. मग आणि भांडे पूर्ण वट्ट भर भांडे गुंडे होते, पूर्ण घासघूस केले. बघ वट्ट किती छान दिसत आहे. तर पूर्ण भाजीपाला नीटनाटक करून ठेवलाय मी. हं? आणि तुझ्यासाठी ठेवलाच नाही.
का?
पप्पानं पूर्ण पिशवी ओतून दिली खाली, पूर्ण ढिगच लावला तो भाजीपाल्याचा.
त्याला वाटलं कारण कोण तसंच राहील म्हणून असं केलं का तुला?
हो हो म्हणून नाही का त्यानं तसं केलं. मग त्या भाजीपाल्यात पूर्ण अर्धा तास गेला त्याच्यामध्ये.
चला ना.
हो, काकडी आणली आहे, पांढरा पांढरा चमकत आहे.
गाजर आणले,
आ
गाजर आणले,
नाही, गाजर वगैरे घेऊन काही आणलं नाही. आणि <clears throat> का म्हणते बा, अं, काकडी, मेथी, चवळीची शेंगा, चवळीची भाजी नाही, सांबार, अं, मिरची, अं, आणखीन ते कांदे, हिरवे कांदे ते पाल्याचे, अं, आलू,
थोडीशी भाजी, मिरची तशी एकातून झालं एवढं थोडं थोडं झालं ना.
वाटाण्याची शेंगा. एवढं सारा ना किती वेळ झाला बापरे. न अजून वरून मशीनमध्ये कपडे टाकले होते, ते कपडे.
लई हुशार आहे माणूस, माणूस लई हुशार आहे.
आ <laughs> हुशार आहे मी? कुठे हुशार आहे? गाबलच आहे, ढसत आहे, तर कुठे हुशार आहे? हुशार आहे म्हणते. आ का?
येईल म्हटलं तो आता.
हम्म, येऊ दे, किती पार्सल येते. आणि कोणते दुपट्टे आणले रे साहिल हे दोन्ही?
करतो ना बाद में.
चल जेवण कर ना बाळा पटपट. चल ना, ऑलरेडी वेळ
नुसतं फोनवर कोणासोबत बोलते बापा रे. हा
असू दे. चला आता. ए खाल्ली वगैरे नाही का ग तू? हे भेली नाही खाल्ली, तर डोनट नाही खाल्ला, एक पॅकेट तामीनं खाऊनच घेतला.
ते दरवाजा सामोर का नाही चप्पल घेऊन दिसते थोडासा का काय घालता
काय करू मग?
चप्पल ठेवा अंदर.
कशाला ठेवते तू तिथे?
काय बरोबर बोलत नाही
कोण कोण नाही बोलत बरोबर?
तोही नाही तूही नाही फोन लावते तर
कोण नाही बोलत नाही तर का का करते तर?
नाही बस ना बस.
आ ए चल घे ग जेवण कर, चल बरं. ए बाळा, अरे घे ना रे बाळा, कसा रे? हा
स्वेटर घेशील म्हणते दोघांची.
हो चला, काही विशेष नाही. खूप सारे कामं पण होते मला आणि ते कामं पण झाले सर्व. चला आता आरचीचा पार्सल येते, कोणता येते काय येते ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळेल तुम्हाला बघायला. बरोबर आरची?
होय.
चला
दुकानाचं असेल म्हणून
नाही होते ना. चला आता आमचं जेवण पण झालेलं आहे. जेवण आहे ते जेवण होतं मंदिरात, जेवण करायला गेली आरची आणि मी, लेडीज लोकांसाठी जेवण जेवण पण झालं. चला आता आरची इथे बसलेली आहे <laughs> आणि साईला किती वेळ आहे किती नाही.
येईनच म्हणा आता पंधरा दिवस.
हो ना, नाही तर का दाखव का कशी आहे ते तुझी.
काय आता
हो पार्सल दाखव, दाखव बरं, बघू काय आहे तर त्याच्यामध्ये. बघत नाही, दाखव फक्त.
Next Vlog.
हा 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 फक्त मला दाखव. आणि ते मिठाई खाल्ली नाही तू? दाखव बघू दे. बघा आरचीचा हा पार्सल पण आलेला आहे, पण याच्यामध्ये काय आहे काय नाही तर हा पार्सल नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. फक्त काही वाटतही नाही का काय काय नाही, हालतही नाही काही नाही. काय असेल का गेस? मी काही करू ना. आरचीला माहिती आहे
तुला पण माहिती आहे.
पण माहिती आहे पण मला मला माहिती आहे पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण याचा ओपनिंग करू है ना, याला ओपन करू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चल झाला आरची पोट भरून जेवण, पोट भरून झाला का जेवण? पण छान होतं, मस्त बढिया. भजे तितके कुरकुरीत होते ते मस्त. सर्दी खोकला होते तरी पण एक वाटी कढी पेली, पूर्ण ताट पूर्ण फिनिश, काहीच नव्हतं, सर्व मस्त जेवण. चला आणि साईल कधी येते काय येते काय नाही माहीत नाही. चला बाबा
काय
आली असं अशीच.
अशीच नाही होती थैलीत का नाही मग.
हां काय म्हणे बेबी?
हां बेबी ते म्हणजे सरक बा
हां हां सरक म्हणे. हां तर काय झालं तर त्याच्यात?
दिसायला असं दिसते ना इंग्लिश हे ते गावठी थोडी नाही ना, दिसायला थोडं असं त्या
हां तर मग काय झालं तर स्टँडर्ड आहे ते. हां ते ना चष्मावाली चष्माच लावला होता ना तिच्या खांद्यावर बॅग वगैरे होती ते, ते मला म्हणत होती थांब म्हणून, तेच का तिची गोष्ट?
कोण कोण था
कोणती पुढे म्हणत होती?
ते मागा बसते ते मग माझ्या साईड ना ती
हां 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 ते ड्रेसवाली का?
ड्रेस नाही साडी होती.
माहिती नाही बाबा, तेवढं लक्षात नाही माझ्या कोण आहे तर.
चला, ब्लॉगच्या एंड इथेच करते. बाय आणि गुड नाईट.